नूतन पोलीस उपायुक्त गौहर हसन यांनी पदभार स्वीकारला असून विजय कबाडे, अजित बोराडे आणि डॉक्टर दीपाली काळे यांना निरोप देण्यात आला.
शहर पोलीस आयुक्तालयातील पोलीस उपायुक्त अजित बोराडे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे या तीनही प्रमुख अधिकाऱ्यांच्या बदल्या झाल्या. त्यातील उपायुक्त अजित बोराडे, डॉक्टर दीपाली काळे यांना सोमवारी निरोप देण्यात आला, तर गौहर हसन हे सोमवारी आयुक्तालयात हजर झाले आहेत. अधिकाऱ्यांचा निरोप समारंभ पोलीस आयुक्तालयात घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून पोलीस आयुक्त यम राजकुमार म्हणाले, पोलीस उपायुक्त बोराडे यांच्या कामाची शैली खूप चांगली आहे. प्रत्येक कामांचे योग्य प्रकारे नियोजन केले. त्यांनी कर्मचाऱ्यांचे पगार, प्रमोशनच्या ऑर्डरी वेळेत काढत होते, असे म्हणत त्यांच्या कामाची स्तुती केली. तर उपायुक्त काळे यांच्यामुळे गुन्हे तपास कार्यात चांगले काम केले. अशा चांगल्या अधिकाऱ्यांमुळे मला चांगला सपोर्ट मिळाला, असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी पोलीस उपायुक्त विजय कबाडे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनकप्पा बंजगोळे यांनी केले, तर आभार पोलीस निरीक्षक उदयसिंग पाटील यांनी मानले.